आम्ही इलेलो कुर्ले पकडू सड्यावर. तर हा खेकडा काढला पहिलाच, मस्तपैकी चांगल्या साईजचा रोशनने चढणीचा खेकडा.
भाबा भाव्या
हो बघा आंब्यासाठी खै खै जात आहे.
ह्यो मेला खतरनाक.
होय अजून भेटलो तर बघ माका.
बघ खेड असतील नाही.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले सकाळी साधारण साडेआठ आणि आपण इलो सड्यावरती. भावेश मी नाही सांगत, तूच सांग कशा खाली होतोय
भुरमुळ
सांग.
टाकळो बघू रे, टाकळो बघू.
रोशन तू तरी सांग रे. नाही हे पकवतात. आम्ही इलेलो कुर्ले पकडू सड्यावर. तर पावसाळा सुरू झालाय. काल साधारण रात्री पावसाने सुरुवात केली, साधारण असेल नऊ साडेनऊ वाजता ना, होय. आणि त्याच्यानंतर जो काय पाऊस पडला खतरनाक असा, हा तुमका याच्यावर ना कळत. हा बघा, तर सड्यावरती पाणी किती साचलंय बघा.
भाबा भाव्या वाव नाही करलं.
ह्या मळ्यात शेतजमीन आहे, तर इकडे पाणी बरंच साठलंय. तर व्हाळाला पाणी वाढलं का माहीत नाही, तर ते नंतर जाऊन चेक करू. तर सड्यावरती आलोय, अशीच एखादी कुर्ली वर चढलेली भेटली तर भेटली. तर कुर्ले बघूया वर चढले काय. आणि चलता चलता कुर्ली नाही तर नाही, खुबो भेटलो हो बघा, खुबो वरती आलं. आणि मागे ना बेडकांचा आवाज येत होता, बेडका वाव नाही चढली. साधारण जरी पाऊस पडला ना केव्हा पण पडू देतो, मे मध्ये पडला तरी बेडकं ना पटापट व्हाळातली वरती येतात सड्यावरती. भावाची भुरंबळ काढू आलंस
अरे आता बघतोय वाल्यावर कसं
तर आता ना भुरंबुळ्याचे वेल पटापट वरती येतात. हे बघा, हे बघा, तर भुरंबुळे पटापट सापडतात, पण टेस्ट खायला एवढी खास नसेल.
डबऱ्यात गेलो वाटतं लय. भारी तेव्हा सात तास नेला मस्त.
होय <laughs> उन्हाळ्यात भारी टेस्ट असते.
परवा दिवसच कलय नाही, परवा दिवस कलय वाव नाही भरमुळ.
कोवळं असतात, गोड गोड लागतात. होय तो बघा, तो पण राबताय.
अरे हे ना जो वाव नाही, हे ना वाव नाही खाली,
ह्याने माका कुर्ले काढला नी की भुरंबुळ काढूक सड्यावर काय माहित नाही कया.
ह्यो लय खाली वाघाक भुरमुळ.
अरे हो पाताळात गेलो हा.
काय काढलंय?
अरे इन्स्टंट लगेच चार काढला, एका एकाच जागेवर चार भेटलं काय माहित नाही.
अरे एका वाटत भेटलं वाटतं. हे पातेऱ्यात ना कवळान काय समजत नाही.
तर हो कुबो ना सोडून देऊया, जाऊ दे तू, तो सुक्यान पण जायत. दाखव रोशन भुरंबुळो. हे बघ, हे भुरंबुळे कंदमुळं आहेत जंगली, पण भारी लागतात खाऊन टाकायची. तर असा काहीतरी बघून तुम्ही खाऊ जाऊ नको, हा माहीत असतं एकाच माहीत असता, नाहीतर घशात खाज उठत, हात पण <laughs> जाणार नाही खाजू घशात. <laughs> ह्यो मेलो वेली खणून खणून एका भेटलं नाही. रोशनान पटापट काढला ना, ते बघ पासा काढला नाही ना, तू करतस काय?
नाही माका मोठी साईज हवी, मोठी साईज हवी पण भेटत नाही. हे असलं कामाचं नाही.
हो हो भाविशाक एक भेटलो बाबा, नशीब दोन भेटलं.
हे बघ दोन आहेत, एक काय
चला आता. तर मित्रांनो ह्या तळीत भुरमुळे शोधित होतो ह्यो रोशन, आणि ते खेकडा आलाय. हा बघा, ही घाण केली आहे ना छोटी, तर ती खेकड्याची आहे.
ठीक आहे.
तर ह्याच्यात खेकडा असणार हंड्रेड पर्सेंट. भावेश दोघांनी जरा उचला, बाहेर हलवा साधारण बाहेर येत बघ.
अरे ह्या बेकार धोंड आई.
बरोबर दाखवले ना लोकेशन. ह्याच्यावर काय कळायला भावेश तुका? कुर्ले चढलेत, आले सड्यावर.
चढले.
आपण गोळा सोललात की असा होतो. चांगला टेस्टी, गोड गोड आहे. म्हणजे एवढा गोड नसतो पण गोडसर असतो असा साधारण. ती दगड तुमका दोघांनी नाही परतली म्हणजे काय? तू भात सगळं खातस तो फुकट. कुर्ली असणार गॅरंटेड, फक्त इथं राहून दुसरीकडे गेली नाही काय माहित नाही.
ना म्हणजे तो बुडबुड का म्हणतो मामूली पण बुडबुड नव्हता असातलो.
दोघं पण जेवताच वाव नाही सकाळी पाच पाच मिनिटां पावर जाता काय तुमची? हा बघितलंस या रोशनाक आली नाही.
सांगते का हे भात
आता माका कळाला भातातच जोर असा. ह्यो चपात्या खाता ना दिवसात ना दहा पंधरा, ते कामाचे नाही.
होय? हे ना फक्त ह्या झाड होत
माका वाटतं लोकेशन फेल आहे. रोशनाक लापूक लावलेलो हात गबीत घालून. आत्ता जर कुर्ली चढली असली तर इथं भेटत. ह्या दोन तळीतून कुर्ली असता तर सड्यावरचे आत्ता खेकडे ना म्हणजे लगेच चढले ना तर ते तळीतून असतात.
पण नाही हो.
आणि जर पिल्लावाली मादी असेल ना तर ती तळीत पिल्लं सोडायला तळीतच असते इकडे तिकडे. आणि सगळेच खेकडे आता चढणार नाही, क्वचित एखाद दुसरा आला तर. आणि जेव्हा व्हाळाला पाणी येतं ना बरंचसं तेव्हा खेकडे भरपूर चढतात, म्हणजे सगळे खेकडे चढतातच चढतात वरती. तर ते नंतर जाऊच कधीतरी. तर रोशनला इकडे खेकडा दिसला आहे पण गडग्यात आहे म्हणतो. होय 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 होय. हा बघा मित्रांनो, हा जातोय आतमध्ये जातोय बघा. हा बघा इथे खेकडा खोद खोद तासा खाल ना खोद तिसा.
बीळ केवढा असेल काय माहित आतमध्ये.
आताच बी पडले बघूया, गडग्यात गेलाय पण. आई लागली रे, पहिली कुर्ली भेटली रे चढणीची या वर्षीची. हो धावतच आलो गाडग्यावर ना. हाय रे साधारण येत ना बघू म्हणता यो इथंच हा म्हणता आणि बघू म्हणता.
बघू. बघू ना काढूच आता पहिला.
आली की नाही? पुढं नेऊक जाऊ नको, सोडू नको. काढला आणि काढला. तर हा खेकडा काढला पहिलाच मस्तपैकी चांगल्या साईजचा रोशनने चढणीचा खेकडा, चढणीचा खेकडा भावेश दाखव.
बाबा बाबा
हा बघा चढणीचा खेकडा सापडला या वर्षीचा बाबा.
म्हणजे ह्यावरून काय समजलं, कुर्ले चढले.
हम्म तर दे सोडून दे कशावा, सोडू दे ना भावेश, ते कधी विचारूया.
हो कसं की हवाय की तुका
तर सोडून देऊया त्याला, दे सोडून. तर आता काही जास्त भेटणार नाही, भेटले तर एक दोन कुठेतरी भेटतील, ते जाऊ देत बिचारे कशा आपल्या खाऊ दे. कुर्ली पकडायची, बघायची आणि सोडून द्यायची.
तर ह्या सड्यावरती ना आम्ही एक खेकडा पकडला. आता खालती व्हाळात जातो, व्हाळात बघूया पाणी वगैरे सुटलंय का, म्हणजे रात्री काहीतरी प्लॅन होईल. आणि नंतर जाऊया पलीकडच्या सड्यावर, पलीकडच्या, आणि तिकडून नंतर मग घरी जाऊ. पलीकडच्या सड्यावर एकतरी खेकडा पकडूया. आणि हा दिसतोय हा हे गोंडा, हे गोंड्याचं झाड आहे बघा, असं असतं. तर ह्याचा उपयोग काय माहिती आहे तुम्हाला? तर ह्याची पानं काढायची खूप सारी अशी एवढी, आणि मेना घालतात ह्याचा पण. तर रेवा घ्यायचा आणि पानं घ्यायची आणि अशी दगडावरती घासायची की पाणी पण एकदम ग्रीन ग्रीन होतं आणि मासे लगेच वरती वरती येतात असे. हा इकडे दिसतोय दुसरा खेकडा वरती आलाय सड्यावरती, रस्त्यानेच चालतोय. भगवा बघा पळतोय बघा, काय पळतोय, चपळ असतो खूप सारा. कुठे गेला? आणि पिल्ला आहे ती बघा, तो सोडून देऊया, पिल्ला आहेत त्याच्यात. तर ह्याला आपल्याकडे चामटा बोलतात आणि हे लगेचच वरती येतात, त्यांना काही जास्त पाणी वगैरे लागत नाही आणि साईज ना तेवढीच असते त्याची, एकदम गुलाबी कलरचा पण असतो. हो बघा आंब्यासाठी खै खै जात आहे.
हो मेला खतरनाक बघ किड असतील नाही तर.
होय अजून भेटलो तर बघ माका
नाही आंबा हिरवं सगळं
दाखव. का ना रायवळ नाही, वेगळाच आहे कुठला तरी.
रायवळा पण भारी आंबा, खतरनाक आंबा.
रायवळा रायवळचा म्हणता हो, लावलेला कलाम वाटणार रे भावेश.
पण कलामत मागवून म्हणून गेलोय बघतो सगळं वेगळं किड
यो बघा कसला आंबा का, इकडे सगळे किडेच आहे आणि इकडून खाल. अरे बाबाची इज्जतच घालवलं मेला. पावसात हावरेगिरी करू नको पावसात,
अरे किड म्हणजे चांगलं असतं, दिसता चांगला किड्या नुसतं प्रोटीन मिळतं, प्रोटीन मिळतं.
पोटात स्वच्छता करणार, पोटात स्वच्छता करणार. तर हे आलो आपण व्हाळात आणि व्हाळात काय पाणी अजून एवढा पण आला नाही आहे. कोंड भरली आहे फक्त साधारण, ही ही पूर्ण आटलेली कोंड भरली आहे आणि ह्याच्यात तर पाणी होतंच, हे आटत नाही. काजू बघा कसली भेटली.
हो तिथे एक चांगलं आहे.
तर अजून दोन दिवस पाऊस पडला आणि तुम्ही काजून खाली फिरलात ना की असे ओले काजू भेटणार तुम्हाला, त्याची भाजी मस्त होते.
हो बघ बारा हो
तर आलोय सड्यावरती, आता इकडचे तळे बघतो थोडेसे.
जसं मी दोन बघून येतो तसं चालेल.
काय बघून येतस?
हे दोन दोन तरी
काय हां बघून येते दोन तळे खालचे.
तिकडनं जाणार ना, तिकडनं जाणार हो.
नाही तिकडनंच आम्ही वर नाही तर तू बघ इथे. तर इथे दोन तीन तळे आहेत ना, तिकडे खेकडा भेटला तर भेटेल. तर क्वचित खेकडा चढला असेल. वाळाला जोपर्यंत जास्त पाणी नाही ना साधारण तोपर्यंत खेकडे चढत नाही. तर अचानकमध्ये एखादा चढतो कुठेतरी. हा इकडे एक सापडला खूप, हा बघा खोका, खूप भारी लागतात. हा बघा एक, गेल्या वर्षी आपण आलो होतो पण सापडले नाही. हे बघा तीन भेटले इथे, यावर्षी खूप भेटतील मला वाटतं. तीन सापडले बघा. हा बघा इथे एक चौथा, हा एक पाचवा.
ए पाच खुबे सापडले पटकन. <laughs> नसतील रे. पाच खोके सापडले, पाच खोके खुबे काय तुमच्याकडे बोलतात मला माहित नाही. तर ह्या सड्यावर कुर्ली काय भेटली नाही अजून पण. तर आता ना हा मोकळा भाग राहिला नाही, अगोदर हा सडा पूर्ण पुढपर्यंत मोकळा होता, आता मध्ये जिथे बाग केले काजू लावलेत. तर रोशनला इकडे कुर्ली दिसली आहे. रोशनला की भावेशला? भावेशला दिसली आहे. हा हा बघा एक खुबा, खुबेच कवडते नाही सोडून देते रे. दाखव कुर्ला भैया. इथे खेकडा सापडला आहे. अरे मोठा आहे, पिल्लावाला आहे. हा बघा खेकडा सापडला दुसरावाला. तर हा ना पिल्लावाला आहे, एकदम सावकाश पकडूया. ही बघा पिल्लं किती आहे, छोटी छोटी छोटी. तर ही कुर्ली ना आता सोडून देणार, म्हणजे पिल्लं एक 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 निघून जाणार आता. मोठा खेकडा आहे, तर सोडूया तिला सावकाश. लाकडाखाली होती मला वाटतं ती, राहू देत लाकडाखाली. चल चल तिकडे जा, दुसरं कोणतरी आलं तर घेऊन जाईल. तर आलो ह्या सड्यावरती पण, आणि एक खेकडा सापडला इकडे पण. आणि इकडे वेगळीच कॉम्पिटिशन चालू आहे, कोण जोरात जास्त ओरडतंय. इकडे एक बेडका ओरडतोय, तिकडे एक बेडका ओरडतोय. तरी कमीच आहे. नंतर नंतर ना खूप बेडके खूप बेडके ओरडतात, म्हणजे एवढा आवाज येतो ना, एवढा आवाज येतो ना सड्यावरती. हा बघा खूप अजून एक भेटला, खूप भरपूर भेटले. तर इथे एक खेकडा दिसला आहे बघ जा, पातेऱ्यात गेलाय. हा बघ इथे गेला, इथे आता विसरलो मी कुठे गेला भावेश, इथेच गेला इथे. हां इथे गेलाय, मोठा खेकडा आहे, मोठा खेकडा आहे.
इथं इथं हा बाबा दिसता आहे बा ढेंगरे ह्या तोंडाजवळ ह्या
आणि बेडकांनी अंडी घातली, वाव नाही तिथे.
दिसली ना. आणखीन होती असती पण दिसणार ना,
पिल्लावाले आहे का बघ, हळूच काढ. हा सोडला ना पिल्ला मित्रांनो ना, दाखव.
तिला सोडला ना.
हा बघा, हा पण फिमेल खेकडा आहे, पण ह्याने पिल्लं सोडली चावत. तर मोठा खेकडा आहे मस्तपैकी. हा बघा, हा पण तिसरावाला खेकडा. दे सोडून दे. रोशन म्हणत तो सांगता सोडूक, तीन कुर्ले सोडलंय आतापर्यंत, रसो झालो असतो. तर पिल्लावाले खेकडे ना नाही पकडायचे, पिल्लावाल्या खेकड्यांना चव पण नसते ॲक्च्युली आता. आणि उगाच तरी तिला जेव्हा पिल्लं सोडायची तेव्हा ती सोडेल. आपण अशी सोडून दिली ना, आणि आत्ता छोटी पिल्लं आहेत खूप, अजून दोन चार दिवसाने खेकडा आला ना की लगेच पिल्लं सोडून देतो, तेव्हा काही फरक पडत नाही. आणि व्हाळातले खेकडे तर पिल्लावाले पकडायचेच नाही, कारण व्हाळातला खेकडा पिल्लं कुठे सोडतो नेमका त्याच्या प्रॉपर हिशोबाने ते त्यालाच माहिती. आपण कुठेतरी असं धुवून टाकणार पिल्लं, मग ती काही जगणार नाही सगळी. त्याच्यामुळे आपण पूर्ण वर्षभर तर खेकडे पकडतो इकडे तिकडे कसे नाही कसे, तर आता तरी पिल्लावाले खेकडे सोडून द्यायचे. तर ह्याला बोलतात धरमसाडा, म्हणजे प्रत्येक ठिकाणाला नाव असतात तसा हा धरमसाडा. पलीकडे आपण गेलो ते बाऊळ वगैरे. तर ऊन आता कडक आलं हे बघा.
खतरनाक असा ऊन पण आलाय, पण मस्त वाटतंय. सगळीकडे पाणी पाणी पण आहे थोडंसं. तर इथे खेकडा भेटत बघ ह्या तोंडात कदाचित. ह्याच्यात तर नाही, ह्याच्यात काय बघ असली तर कदाचित येता येता वर आली तर थांबली तर. उलटी उलटी परतलंस माका दिसत कसा
नाही खूप वाव ना येत हवं खूप
काय. होय खुबे भरपूर आहेत. नंतर येऊया कधीतरी, चल खुब्याक. आता आपण कुर्लेक आलेलो.
माका तर कुर्लेत कमी आता पाणी खाल्लं
गेला बिळात गेला, बिळात गेला मित्रांनो, बिळात गेला.
बे लहान आता
हम्म नाही मोठा आहे बीळ, मोठा आहे. हात घालून बघ आता कदाचित भरलेला असला तर. पण मोठा बिळा माहित आहे, गरवून काढतो त्यातला खेकडा. म्हणजे जे पिल्लावाले खेकडे आहेत ना ते पटकन चढतात, आणि जे मेल खेकडे असतात ना ते लवकर चढत नाही, मोठ्या पावसातच चढतात. तर एखादा मेल चढतो पण असा. तर आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा गावात मंडळी पण जास्त असायची, पोरं जास्त असायची. त्याच्यामुळे खेकडे पकडायला तीन चार वाजताच यायचो. रात्री पाऊस पडला की तीन चार वाजता सकाळी खेकडे पकडायला यायचो. आणि इकडे एक टॉर्च, तिकडे एक टॉर्च, खूप सारा उजेड असायचा. मित्रांनो ना हा बघा खुबा भेटला बघा, केवढा सगळ्यात मोठा खुबा आहे बघा. मगाचे छोटे भेटत होते पण हा बघा केवढा भेटलाय, साईज पण मोठी आहे. ह्याला घेऊ रे, बेटला लावायला होईल ना? नको मित्रांनो जाऊ दे. ह्यांचा तर ब्रीडिंग सीझन पण असतो, अंडी घालतात पांढरी. हे टाकळा बघा भाजीच्या लायकीचा झालाय मस्तपैकी मोठा. आणि ह्या कोवळ्या टाकळ्याची भाजी ना खूप भारी लागते. आता नवीन नवीन असताना भारी लागते. भुरबुळं काढून सुरुवात केला होती भावेशान, आता संपवता पण भुरबुळं काढूनच आहे. तर आपण ना असंच मजाक मजाकमध्ये आलो होतो, बोललो रात्रभर पाऊस पडलाय मस्तपैकी, सड्यावर जाऊन कुर्ले बघूया चढलेत काय. तर तीन खेकडे सापडलेले आपल्याला, पण
हा वाटण जाऊया की
दोन खेकडे पिल्लावले होते आणि एका खेकड्याने पिल्लं सोडली होती. तर चांगल्या साईजचे होते, मोठे होते म्हणजे. तर मजा आली पण भारी वाटलं जरा. चढणीचे खेकडे तर पकडलो पहिल्यांदाच. तर मित्रांनो वरती बघितलं तिकडे पाणी नव्हतं जास्त असं वाहत, पण इथे बघताय पाणी खूप वाहायला लागले. पा म्हणजे इकडचा व्हाळ भरला बहुतेक.
ह्या सुकाट झालेला होता आधी.
हे पूर्ण सुकलं होतं. आपण तिथे वरती मासे पकडलेले इंडीने, असेच राहिलेले सुकलेल्या पाणी. तर इथे काय पण नव्हतं, तर पूर्ण पाणी भरले. हे बघा इकडे कुर्ली पकड पकड पकड.
ते बघ ते बघ कुर्ले.
कुर्ली व्हाळात जाता पळता बघ लवकर, ती बघ व्हाळातली कुर्ली तरी पकडून दाखव. इथेच गेली काहीतरी राप आता भेटली, दाखव. पिल्लावाल्या की
नाही न राहत.
नर भेटला हा बघा. तर रात्री खेकडे भेटतील हा मित्रांनो, रात्री चढणीचे व्हाळात. हा बघा कसा पांढरा पांढरा जो कलर बघ कसो आहे तो. सोडून दे.
हा बघ
अरे कुर्ले म्हणतील सोडूच आता, पकडतात कशात.
दाखवू पुरतं तुमका फेमस करूचा आहे.
फेमस करतोय व्हिडिओ येऊच आहे तुमका. तर आता चाललोय आम्ही घरी, इकडून आंबे बिंबे बघत बघत जातोय. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.